पाटबंधारे विभागाच्या त्या मस्तवाल अधिकाऱ्यावर गुन्हे दाखल करा. खडका ग्रामपंचायतच्या सरपंच, उपसरपंचाची पोलिसात तक्रार. कठोर कारवाई न केल्यास जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. धरण विरोधी संघर्ष समितीची भूमिका. निम्न पैनगंगा प्रकल्पाच्या निर्मितीपासूनच हा प्रकल्प गेल्या 26 वर्षापासून वादात सापडलेला आहे. निम्न पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समिती विदर्भ मराठवाड्याच्या वतीने या प्रकल्पाला तीव्र व अतिशय कडवा विरोध सुरू असून या प्रकल्पाविरोधात ग्रीन ट्रायब्युनल पुणे, औरंगाबाद व नागपूर हायकोर्टात याचिका सुद्धा दाखल करण्यात आलेल्या आहे. या प्रकल्पाच्या निमित्ताने दिनांक 28 नोव्हेंबर 2023 रोजी पेसा अंतर्गत असलेल्या खडका ग्रामपंचायतच्या ग्रामसभेमध्ये काही अटीवर या प्रकल्पाला मान्यता देण्यात आली होती. परंतु त्या अटीपैकी कोणत्याही अटीवर संबंधित विभागाने किंवा शासनाने कसलीही चर्चा केली नाही किंवा एकही मागणी मान्य केली नाही. तरीही पाटबंधारे विभागाचे अधिकारी खडका गावात जाऊन त्या गावात कुटुंब सर्वेक्षण, मोजणी इत्यादी कामे हाती घेत आहे. विशेषतः खडका हे गाव पेसा अंतर्गत असल्याने ह्या ग्रामपंचायतच्या ग्रामसभेच्या परवानगीशिवाय या गावात कुणालाही व कोणतेही कामे करता येत नाही. असे असतानाही पाटबंधारे विभागाचे अधिकारी ग्रामपंचायतीच्या सरपंच, उपसरपंच व पदाधिकाऱ्यांना अंधारात ठेवून गावातील काही धरण समर्थक मंडळीच्या म्हणण्यानुसार खडका गावात सर्वेक्षणाचे काम सुरू केल्याने आणि याबाबत धरण विरोधी संघर्ष समितीच्या काही पदाधिकाऱ्यांनी पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांना जाब विचारला असता वरिष्ठांच्या आदेशानुसार आम्ही काम करत आहो, गावातील सरपंच, उपसरपंच यांना सर्वेक्षणाबाबत बोलायची गरज नाही, त्यांचा तो अधिकार नाही, अशा उद्धट शब्दात पाटबंधारे विभागाचे अनुरेखक मांडवकर यांनी शेकडो लोकांसमक्ष जाहीरपणे बोलल्याने खडका गावामध्ये पाटबंधारे विभागाच्या या अधिकाऱ्याविरुद्ध असंतोष निर्माण झाला आहे. गावातील कुटुंब सर्वेक्षणाच्या नावाखाली निम्न पैनगंगा प्रकल्पाला आमची संमती असल्याचं त्या अखीव कागदपत्रात लिहिलेला असून त्यावर गावक्यांच्या सह्या घेतल्या जात आहे. जेव्हा ही बाब काही लोकांच्या लक्षात आली तेव्हा त्याबाबत प्रकल्प विभाग पांढरकवडा येथे सरपंचांनी लेखी तक्रार केली. त्यानंतर गावातील काही लोकांनी याला विरोध केला आणि काल दिनांक 6 जानेवारी 2024 शनिवारी रोजी खडका गावचे सरपंच श्री हनुमंत आडे व उपसरपंच श्री शेषराव भाटी यांनी धरण विरोधी संघर्ष समितीचे अध्यक्ष प्रल्हादराव पाटील जगताप, मुबारक तंवर, प्रल्हादराव गावंडे सर, मोहन पवार, अंकुश लोहकर, प्रल्हाद भेंडे, बंडू दौड, बाबाराव भेंडे, विजय खोडे, राजू खोडे यांना सोबत घेऊन सावळी सदोबा पोलीस चौकीत जाऊन लेखी तक्रार करून पाटबंधारे विभागाच्या मांडवकर नावाच्या अधिकाऱ्याविरुद्ध कठोर कारवाई करण्याची मागणी त्यांनी केली.
याबाबत सोमवारला माननीय जिल्हाधिकारी व माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक आणि पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता यांनाही निवेदन देणार असल्याचे सरपंच, उपसरपंच यांनी यावेळी सांगितले. पाटबंधारे विभागाचे अधिकारी पेसा अंतर्गत ग्रामपंचायतला जे अधिकार आहे त्या अधिकाराचा भंग करून गावात शांतता भंग करण्याचा प्रयत्न करीत असल्याचा आरोप काही गावक्यांनी केला असून अनेक महिला व पुरुष मंडळी लवकरच पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्याविरोधात जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक व पाटबंधारे विभागाच्या कार्यालयावर धडक देणार असल्याची माहिती खडका येथील नागरिकांनी यावेळी दिली. श्रीकांत देशमुख, सावळी सदोबा प्रतिनिधी, News 24, aapki awaz.
वाटलं तेव्हा जायचं.
असं काही नाही.
मग?
गावात आम्हाला याच्यात ग्राम सरपंचाचे काही तेवढी आवश्यकता नसते.
हा, हेच.
हा, हेच पाहिजे तुमच्याकडून. सांगा, सांगा.
याची आवश्यकता नाही. जर लोक नाही, नाही, सचिवाचे कोण आम्ही नंतर व्हेरिफिकेशन करून घेतो.
सचिवाची आवश्यकता
म्हणजे
काल 6 जानेवारीला खडका ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच यांनी पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्याविरुद्धात सावळी पोलीस चौकीत रीतसर तक्रार दाखल केलेली आहे. या तक्रारीच्या अनुषंगाने पोलिसांनी योग्य ती चौकशी करावी. कायद्याच्या चाकोरीत ज्या ज्या गोष्टी असेल, आमची विनंती आमची जबरदस्ती म्हणून नाही, कायद्याच्या चाकोरीत जे जे बसत असेल त्या त्या स्वरूपाचे गुन्हे त्यांच्यावर नोंद करावे. कारण खडका ग्रामपंचायत ही पेसा अंतर्गत ग्रामपंचायत आहे. पेसा ग्रामपंचायतीला वेगळा दर्जा आहे, वेगळे अधिकार आहेत आणि त्यांच्या अधिकारावर गदा आणून त्यांची फसवणूक करून, त्यांची लुबाडणूक करून, खोटे बोलून तुम्ही कागदपत्रावर सह्या जर घेत असेल, हा सुद्धा आमच्या आदिवासी भोळ्या बाबड्या इतर समाजाच्या सर्व समाजाच्या लोकांना फसवण्याचा हा एक प्रकार आहे, असं आमचं मत आहे. त्यामुळे तिथच्या सरपंच उपसरपंचांनी दिलेल्या तक्रारीवरून योग्य ती कारवाई करावी, हीच आमची धरणविरोधी संघर्ष समितीची मागणी आहे.